मंडळी, राज्यातील सत्तेत एकत्र असणाऱ्या महायुतीतील तिन्ही पक्ष कारखान्याच्या निवडणुकीत मात्र समोरासमोर आलेत. भाजप आणि शिंदे गटाचे पदाधिकारी इंदापुरात छत्रपती कारखान्याची निवडणूक लढवण्यावर ठाम असल्यानं इंदापुरातील साखर कारखान्याच्या निवडणुकीत कोण सरस ठरणार हे पाहावं लागेल. विशेष बाब म्हणजे अजित पवारांनी काल सर्वपक्षीय बैठक घेत निवडणूक विरोधात किंवा एकतर्फी करण्याची घोषणा केली होती. मात्र त्यांना बैठकीनंतरही तिन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानं ही निवडणूक खूप चुरशीची ठरणार आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्यातूनच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या राजकीय जीवनाला सुरुवात केली होती. या निवडणुकीत महायुतीमधील युती दाखवण्यासाठी अजित पवारांनी पुढाकार घेत निवडणूक एकतर्फी करण्याचा निर्णय घेतला. पण महायुतीच्या नेत्यांमध्ये मात्र त्याबाबत दुमत आहे. इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली. त्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत काल भवानीनगर येथे सर्वपक्षीय कृती समितीची बैठक पार पडली. यात पृथ्वीराज जाचक यांच्याशी युती साधत ही निवडणूक बिनविरोध करण्यास एकतर्फी करण्यासाठी किंवा समविचारी लोकांना एकत्र घेऊन निवडणूक लढवावी अशी घोषणा अजित पवारांनी केली होती. मात्र आता अजित पवारांच्या या निर्णयाला महायुतीमधील नेत्यांनीच विरोध दर्शविला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.